मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की इथे सायली अर्जुनवर चिडते की तुम्ही हे करायला नको होतं, तर तेव्हा अर्जुन सांगतो पण आता मला खात्री पटली आहे की ती तन्वीच आहे. तेव्हा मात्र सायली त्याला खूप बोलू लागते, परंतु आता अर्जुन म्हणतो की मला आता कळलं आहे, आता मी काहीही प्रयत्न करणार नाही, मला समजलं आहे की तीच आता खरी तन्वी आहे. इकडे मात्र तन्वी आणि अस्मिता बोलत असतात, तेवढ्यात तिथे रविराज येतो आणि तो विचारू लागतो काय चाललं आहे. तर तेव्हा ती सांगते काही नाही, आता मी कॉलेजला निघते आहे. तर अस्मिता म्हणते किती गं तू अभ्यास करते, आत्ताच अभ्यास करत होती आणि आता पुन्हा कॉलेजला जायचं. तर तेव्हा ती तिच्या बाबांसमोर बोलू लागते की हो ना, काय करणार आता, हे आईची सेवा करताना थोडंसं अभ्यासामध्ये लक्ष हे होतं, डायव्हर्ट होतं, लक्ष कमी होतंय, मग काय करणार आता, आईची सेवा करून थोडासा अभ्यास पण करायलाच हवा ना, त्याच्याकडे दुर्लक्ष करून कसं चालणार. तर तेव्हा मात्र रविराजला तिचा फार अभिमान वाटतो. त्यानंतर ती येते बाबा असं म्हणून तिथून निघून जाते. इकडे ती निघून गेल्यावर रविराज मनाशी विचार करतो की खरं तर प्रतिमा आल्यापासून सगळं लक्ष प्रतिमाकडे आहे, पण तन्वीने मात्र तिच्या भविष्याकडे लक्ष दिलंच पाहिजे आणि मलाही लक्ष घातलं पाहिजे. तिने चांगला तिच्या करिअरकडे लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे, असंही तो मनाशी बोलतो. दुसरीकडे मात्र कॉलेजच्या बहाण्याने प्रिया इकडे महिपत आणि साक्षीच्या घरी आलेली असते. तिकडे त्यांचं बोलणं सुरू असतं आणि आता सगळं झालेला प्रकार ती त्यांना सांगू लागते. इकडे मात्र तिचं अर्धवट बोलणं ऐकून तिच्यावर आरोप करताना मात्र आता ती त्यांना खूपच ओरडून बोलते की तुम्ही एक तर पहिले माझं पूर्ण गोष्ट ऐकून घेत नाही आणि मग तुमचं स्वतःचंच डोकं चालवतात, असं म्हणून त्यांच्यावर फार रुबाबात बोलते. त्यानंतर मात्र ती घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की त्या दिवशी मी रूममधनं बाहेर पडताना अचानक पुन्हा मागे फिरले तर माझ्या लक्षात आलं, मी अर्जुन आणि चैतन्याचं सगळं बोलणं ऐकलं की त्यांच्या हे लक्षात आलं होतं की माझ्या पायावरची खूण ही मार्करने किंवा स्केचपेनने केलेली आहे, त्याचे डाग फरशीवर दिसत होते आणि आता ते मात्र माझा खरा काय चेहरा आहे ते शोधत होते. त्यामुळे आता मी स्वतःवरच विचार केला की मी अशी कशी माती खाल्ली. आणि इकडे मात्र लगेच अर्जुन बाहेर आला म्हणून मी पटकन तिथून लपले आणि मनाशी ठरवलं म्हणजे अर्जुन सगळं माझ्याशी प्रेमाचं नाटक करतो आहे, त्याला खरं तर हे सगळं माझ्याकडनं काढून घ्यायचं आहे की मी खरी तन्वी नाहीये. आता तर त्याने विचारच करावा आणि आता जे खरं नाहीये ना तेच मला त्याला खरं पटवून द्यायचं आहे. आणि असं म्हणून हे बघा मी पायावर आता खराखुरा पर्मनंट टॅटू करून घेतलेला आहे आणि ती तिचा पाय दाखवते. तेव्हा मात्र सगळ्यांना तिच्या वागण्याचा, बोलण्याचा जरा चांगला अनुभव वाटतो, त्यामुळे थोडं ते तिचं कौतुक करतात. तर लगेचच ती रुबाबात त्यांना म्हणते, तुमच्यासारखं नाही आहे माझं, मी प्रत्येक गोष्ट चांगल्याच करत असते, तुमच्यासारखं माझे सगळे प्लॅन फिसकटत नाही, असं म्हणून त्यांना ऐकवते. इकडे मात्र साक्षी, प्रताप आणि नागराजला तिचा भयंकर राग येतो, परंतु आता तिने चांगलं काम केलं असतं त्यामुळे तिला कोणीही काही बोलू शकत नाही. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्यामध्ये वाद सुरू असतात की तुला माहिती नाहीये की तीच तन्वी आहे, पण चैतन्य म्हणतो अरे मी पूर्ण 2-3 सेकंद तिचा पाय बघितला आहे, तिचा पाय अगदी कोरा करकरीत होता. तर अर्जुन म्हणतो पण मी 2-3 मिनिटं तिचा पाय बघितला आहे, तिच्या पायावर ते बर्थ मार्क आहेच, तिची जन्मखूण आहेच. त्यावर त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. इकडे मात्र प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये जाते, तिला औषधं देते आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु ती जास्त तिच्याशी बोलण्यात इंटरेस्टेड नसते. त्यामुळे तिच्या लक्षात येतं. ती म्हणते, आई तुझी इच्छा जरी नसली ना तरी मी तुझी सेवा करत राहणार. मला माहिती आहे तुला माझ्याशी बोलण्यात जास्त इंटरेस्ट नाही आहे, पण तरीसुद्धा मी तुझी मुलगी आहे ना, मी प्रयत्न करतच राहणार. तेवढ्यात तिथे सायली येते आणि सायली आल्यावर मात्र तिला बघून आता प्रिया म्हणते, तरीच म्हटलं अजून कशी काय आली नाही माझ्या आईला डिस्टर्ब करायला, आणि असं म्हणून तिथून निघून जाते. तेवढ्यात सायली म्हणते, मी डिस्टर्ब करायला नाही आले, तुझ्या लक्षात नसेल आलं, पण इथे पाणी संपलं आहे म्हणून मी पाणी ठेवायला आले. आणि त्यामुळे ती म्हणते हो का, आणि असं म्हणून तिथनं रागाने निघून जाते. इकडे मात्र ती पाण्याचा जग ठेवते आणि प्रतिमा तिला सांगते की तू किती छान बोलतेस, पण ही कशी आहे. तेव्हा मात्र सायली तिला समजून सांगते, असू द्या, प्रत्येकाचा स्वभाव असतो, आपण तिचा स्वभाव तर नाही बदलू शकत, हरकत नाही. तर तेव्हा प्रतिमा म्हणते ठीक आहे, आणि प्रतिमा तिला बसायला आग्रह करते, पण सायली म्हणते नको आत्या, तुम्ही झोपा आता आणि मलाही बाहेर बरीच कामं आहे, त्यामुळे मी निघते, असं म्हणून ती ही रूममधनं बाहेर पडते. इकडे अर्जुन आणि चैतन्याचा वाद सुरूच असतो आणि तो वाद मात्र प्रिया पुन्हा ऐकते आणि मनाशी म्हणते, आता बघा मी तुम्हाला कसं खेळवते, तुम्ही माझ्याबरोबर गेम खेळलात ना, आता मी काय करते ते बघा. आणि लगेचच अर्जुनच्या गळ्यात जाऊन पडते आणि म्हणते, काय अर्जुन तुमचं काय चाललं आहे, चल ना आपल्याला बोलायचं आहे, किती दिवस झाले बोलायलाच भेटत नाही. आणि त्यानंतर म्हणते की तू तुझ्या मित्राला सांगितलं नाही का, हा तर तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना, तू तर ह्याला सांगायला पाहिजे की आता आपलं रिलेशन कसं आहे, सध्या जरी आम्ही घरच्यांना सांगितलं नाही तरीसुद्धा आमचं रिलेशन आता खूप चांगलं आहे, हा त्याच्या बायकोला कंटाळलेला आहे, असं म्हणून ती चैतन्यासमोर अर्जुनला सुनावत असते. दुसरीकडे मात्र ती मुद्दामूनच त्यांचं बोलणं ऐकल्यामुळे चैतन्याला म्हणते, चैतन्य तुला माहिती आहे का, बघ अर्जुननी तर मला गिफ्ट पण केलेलं आहे, बघ माझ्या पायामध्ये, असं म्हणून मुद्दामून तो पायावरचा जन्मखूण ती चैतन्याला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि आता अर्जुन पण त्याला खुणवतो, बघ बघ. आणि चैतन्य मात्र ती जन्मखूण बघून खूपच आश्चर्यचकित होतो. इकडे अर्जुनला प्रिया बाहेर घेऊन जाते आणि चैतन्य मात्र विचारात पडतो. दुसरीकडे प्रिया आणि अर्जुन विलासच्या खुनाबद्दल बोलत असता आणि अर्जुनला असं वाटत असतं की आता तरी ही सगळं काही बोलेल आणि अर्जुन म्हणतो की खरं तर या सायलीशी लग्न केल्यामुळे मी या मधुभाऊंच्या केसमध्ये फसलो आहे, पण तरी पण तू एक मित्र म्हणून मला सगळं खरं खरं सांगू शकते. आणि त्यावरती मुद्दामून सांगण्याचं नाटक करते आणि सांगताना असं दाखवते की तिला खूप ठसका लागला आहे, पाणी आण. तर त्यावर अर्जुन मात्र पाणी आणायला पळतो आणि इकडे प्रिया मनाशी म्हणते, तुला काय वाटलं ही काय इतकी मूर्ख प्रिया आहे का? अजिबात नाही. आता बघा मी तुमचा कसा गेम करते. माझ्याशी गोड बोलून प्रेमाचं नाटक करून माझ्याकडनं सत्य काढून घ्यायचं आहे ना, पण ते काही शक्य नाही. असं म्हणून इकडे अर्जुन धावतच पाणी घेतो आणि सायली विचारते काय झालं, तर तो म्हणतो नंतर सांगतो. आणि सायली म्हणते आशाने मधुभाऊंची केस सॉल्व्ह होणार नाहीये हे यांना कळतच नाही. आणि इकडे तो घाईघाईने तिला पाणी पाजतो आणि त्यानंतर विचारतो काय सांगत होतीस तू मला सांग. तर तेव्हा मात्र ती पुन्हा मनाशी म्हणते किती उत्सुक आहे रे माझ्याकडनं सत्य ऐकून घ्यायला, पण मी काय मूर्ख थोडी आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता प्रिया अर्जुनच्या गळ्यात पडते आणि म्हणते की तू माझ्याशी लग्न कर, मला आयुष्यभर ह्याच घरात राहायचं आहे तुझी बायको म्हणून. तेव्हा मात्र अर्जुन खूप चिडतो आणि सोड मला म्हणून ओरडतो. तेवढ्यात तिथे सायली येते आणि पडद्याआड ती त्यांचं दोघांचं बोलणं ऐकत असतो आणि जोरात अर्जुन चिडून म्हणतो की माझं तुझ्यावर नाही फक्त सायलीवर प्रेम आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता प्रियाला खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे सायली मात्र खूपच आनंदी होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.